Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipesमध्ये आपल्या सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी गाजरचा हलवा बनवते, पण मी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. ते मी अर्धा किलो गाजर घेतले, सोलून स्वच्छ धुवून मी इथे हे गाजर किसून घेतले आहेत. आता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे गॅसवर पॅन ठेवलाय, त्यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेते. एखादा मिनिट मी आता हे तुपावर परतून घेतलं आणि काढून घेते. इथे मी काजू बदाम काढून घेतले आणि जे गाजर किसून घेतलेलं ते आपल्याला घालून घ्यायचे. ते गॅस मीडियम ठेवायचा आणि 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे गाजर परतून घ्यायचे तुपामध्ये. इथे गाजर आता मी तुपामध्ये 1 ते 2 मिनिटं फक्त फिरवून घेतलाय. ह्याचा रंगही बदललाय थोडासा. तुम्हाला जर तूप वाटलं तर 1 चमचा अजून घालू शकता. आता गॅस कमी करायचा आणि झाकण ठेवून शिजून द्यायचं आपल्याला. 2 मिनिटांनी आपण ढवळून घ्यायचं. 6 ते 7 मिनिटं झाली. इथे गाजर मी झाकण ठेवून शिजून घेतलं. मध्ये मध्ये चेक केलं, 2-2 मिनिटांनी परतून घेतलंय आणि परत एकदा मी मिक्स करून घेते. इथे बघायचं गाजर शिजलंय की नाही ते, असं छान असं गाजर शिजलं गेलंय. आता मी ते गूळ घालून घेते. अर्धा किलो गाजर होतं, त्याच्यासाठी मी 1 वाटी हे गूळ घेतलंय. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. इथे आपल्याला साखरेचा वापर करायचा नाहीये, हे गुळाचा वापर करते. गूळ घालून घेतला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. ते मी गूळ घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आणि गूळ जसं जसं वितळत जाईल तसं आपण पाणी सुटेल, तरी काही हरकत नाही. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि झाकण ठेवते थोडंसं मी बाजूने असं थोडं पोकळ ठेवते झाकण आणि शिजून घेते. गूळ घातलं आणि इथे मी झाकण अर्धवट झाकण ठेवलेलं आणि शिजून घेतलंय. फक्त मध्ये मध्ये आपल्याला परतून घ्यायचंय, ते ढवळून घ्यायचंय. आणि पाणी कसं आता कमी झालंय, आटलं गेलंय पाणी. मी इथे खवा घेतलाय, 150 ग्राम खवा आहे, तोही घालून घेते. खवा घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. तिथे खवा घालून घेतला आणि मिक्स करून घेतलाय व्यवस्थित असं. गॅस कमी केलाय. एखादा मिनिट झाकण ठेवते आणि शिजून घेते. इथे मी खवा घातला आणि शिजून घेतलाय. झाकण काढून घेते. आता वेलची आणि जायफळची पावडर घालून घेते.
वेलची जायफळ पावडर घातली आणि जे आपण काजू बदाम तुपामध्ये परतून घेतलेले ते घालून घ्यायचे. परत एकदा मिक्स करून घ्यायचे. वेलची जायफळ पावडर सगळीकडे लागली गेली पाहिजे. इथे आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय आणि मस्त आपला गाजरचा हलवा तयार झालाय, सुंदर असा. इथे आपला गाजरचा हलवा मस्त असा साखरेचा वापर न करता तयार झालाय. अगदी सोपा आहे बनवायला. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.